तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत Marathi कमर्शियल व्हेकलचे सर्व सेवा विशाल विधाते. भाऊ, स्वागत आहे.
धन्यवाद सुशील भाऊ, कसे आहात?
आज काय खास विशेष?
आज विशेष म्हणजे कमर्शियल व्हेकल इंडस्ट्रीमध्ये ना, जे ज्यांना थोडंसं बिझनेस स्टार्ट करायचा आहे, थोडंसं एक नवीन स्टार्टअप ट्रान्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये थोडासा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी या दोन गाड्या जर पाहिल्या तर माझ्या मते एक चांगला ऑप्शन आहे.
बरं, त्याच्यामध्ये महत्त्वाचा क्वेश्चन, दोन्ही गाड्यांचा डिफरन्स आणि दोन्ही गाड्यांचा सिमिलरिटी तुमच्या शब्दात सांगा आम्हाला.
एकतर EV जर पाहिली तर EV त्या लोकांसाठी आहे ज्यांचं एक स्पेसिफिक रनिंग आहे, ज्यांना फक्त A to B जायचं आहे आणि परत B to A यायचं आहे, त्यांच्यासाठी आहे. बट बाय फ्युल जर पाहिली तर ही अशी एक गाडी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला CNG जर पाहिला तर अराउंड 6 किलोपर्यंत तुम्ही CNG या गाडीमध्ये बसू शकता आणि प्लस पेट्रोलसुद्धा आहे, 5 लिटरचा पेट्रोल टँक देण्यात आला.
5 लिटर.
सो वन टँकमध्ये तुम्ही एक अराउंड आहे ना 150 ते 200 किलोमीटरची रेंज घेऊ शकता ह्या गाडीकडून. त्यामुळे EVकडून ऑन रोडवरती माझ्यामते 100 किलोमीटर ही गाडी जाऊ शकते, 100 ते 110 किलोमीटर, डिपेंड ऑन कंडिशन.
आणि EV कडून?
कारण की सर्टिफाईड रेंज तर 155 किलोमीटरची आहे, बट ते तुला माहितीच आहे आता की ॲक्च्युअलमध्ये गाड्या किती रेंज देतात.
बरोबर. बरं, तुझं काय म्हणणं आहे सेफ्टीबद्दल, काय याच्यामध्ये?
हे बस, सेफ्टी जर पाहायला गेलं तर डिपेंड ऑन क्रॅश कसं होतं त्याच्यावरती, बट जे ASI जे सर्टिफिकेशन आहे 096चं, त्याला ही गाडी फुलफिल करते.
हां,
त्यामुळे बऱ्यापैकी थोडंसं काम देखील करण्यात आलेलं आहे आणि सेफ्टी देखील, टाटा मोटर्स म्हटलं की सेफ्टीचा विषय येतो, त्यामुळे त्यांनी देखील काम केलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरं, आपल्या बिझनेससाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं पेलोड कॅपॅसिटी, बरोबर? ती याच्यामध्ये किती दिली आहे? दोन्हीमध्ये सेम आहे?
हा, आता पेलोड असं आहे की 750 किलोचं तुम्ही कुठले घ्या, पेट्रोल इंजिनमध्ये घ्या, बाय फ्युलमध्ये घ्या किंवा EVमध्ये घ्या, 750 किलो पेलोड तुम्हाला सर्व गाड्यांमध्ये भेटणार आहे. आणि हा जो पेलोड आहे ना ह्या सेगमेंटमध्ये, म्हणजे 750 किलोचा जो पेलोड सेगमेंट आहे ना, त्याच्यामध्ये सध्या जर पाहिलं महिंद्राच सर्वात जास्त जितोच्या स्वरूपात पुढे जात होतो.
ओके.
बट आता जी टाटाने ती कमी आता भरून काढलेली आहे. आता let see गाडी मार्केटमध्ये येईल, अजून थोडंसं आपण त्याच्या बाबतीत लोकांचे जे एक्सपिरियन्स आहेत कसे आहेत त्या बाबतीत देखील पाहूया.
हां,
बट टाटाच प्रोडक्ट आहे, माझ्या मते सक्सेस होऊ शकतो या गाड्या याच्यामध्ये.
बरं, सगळ्यात खास गोष्ट काय आहे की प्राईस लॉन्च झाली ना ती 3,99,000ला आहे. तर मग हे जे प्रोडक्ट आहे ते कोणा लोकांसाठी आहे तर ज्यांना हे फायदेशीर वाटेल?
एक तर 3,99,000 जी प्राइसिंग आहे ती पेट्रोल इंजिनची आहे पहिली तर गोष्ट.
करेक्ट.
आता बाय फ्युल म्हणजे CNG फिटमेंटसोबत तुम्ही गाडी घेतली तर तुम्ही 70 ते 80 हजार रुपये एक्स्ट्रा धरून चला. सो ही गाडी तुम्हाला 4,80,000, त्यानंतर तुम्ही जर RTO tax वगैरे त्याच्यामध्ये ॲड केला, इन्शुरन्स ॲड केला, ते एक अराउंड 5,20,000पर्यंत या गाडीची जी प्राइसिंग म्हणजे 40,000 रुपये आपण एक्स्ट्रा धरूया, तर ती प्राइसिंग या गाडीची असू शकते. तर EVची जर
कोणते असे लोक आहेत ज्यांना बिझनेस करायला फायदा होईल?
आता ज्यांना नवीन स्टार्टअप करायचं आहे आणि मोस्टली मायक्रो सिटीमध्ये म्हणजे मेट्रो सिटीजमध्ये जे लोक आहेत ज्यांना थोडंसं आपला स्टार्टअप चालू करायचा आहे, इलेक्ट्रॉनिक्सचे जो दुकान असतात तिथनं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी डिलिव्हरी करायची आहे, किंवा दुधाचा व्यवसाय असेल, भाजीपाला असेल, कुरिअरचं आता तू जर पाहिलं तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती सुद्धा बऱ्यापैकी जी मुलं आहेत ती सर्वात जास्त म्हणजे मोठं जे पॅकेज असतात ते कंपनी त्यांना देते.
हां, बरोबर.
सो त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे आणि कमी साईज असल्यामुळं छोट्या गल्ली बोळांतून पण ही गाडी जाऊ शकते.
कुठेही जाऊ शकतो. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे बिझनेस स्टार्टअप वाल्यांसाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. 3 व्हीलर टू 4 व्हीलर तुम्ही अपग्रेड करताय तरीसुद्धा हा बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी राहणार आहे. आपल्यासोबत होता विशाल, Marathi कमर्शियल व्हेकलचे सर्व सेवा. Vishal, thank you so much. नक्कीच माहिती आपल्या व्ह्युअर्सना फायदेशीर ठरेल. धन्यवाद.
नात करते काय?